नमस्कार, अ, माझे नाव राजेंद्र गोरख येलमार, राहणार अनपळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी दोन हजार अकरापासून पारंपरिक पद्धतीने द्राक्ष शेती करत आहे. द्राक्ष बागेमध्ये अ, महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी नियोजन. मी दोन हजार अकरापासून शेती करत होतो, त्यामुळं पाण्याचा प्रॉब्लेम आणि शेतीवर मम्मीफिकेशन साईजचा प्रॉब्लेम ही होत होता, ते आता फायलोमुळे सुटलेला आहे. मागील सीझनमध्ये म्या NERO डिवाइड बसवल्यामुळे माझे पाण्याचे नियोजन आणि उपसा कंडिशनला पाणी जात आहे, तरी त्यामुळे साईज, कॅनॉपी ही सगळी मेंटेन होऊ शकली. मागील सीझनला माझा माल चांगला बनला, त्यामुळे मला म दरवर्षी मम्मीफिकेशनचा प्रॉब्लेम येत होता, तरी गेल्या वर्षी NERO असल्यामुळे माझा माल एक चार टन वाढला आणि मम्मीफिकेशनचा प्रॉब्लेम आला नाही, कीड रोगाचा प्रॉब्लेम कमी झाला, त्यामुळे माझा फायदा झाला. फायलो डिव्हाइसमुळे पाण्याची बचत होते, खताची बी बचत होते, त्यामुळे माल पाणी बचत झाल्यामुळे खा वर क्वालिटी चांगली येते. आता आपल्याला पाणी कधी द्यायचं हे आपण फायलो ॲप बघितल्यानंतर जे रोज कळते, पण ह्याच्या अगोदर प्लॉटमध्ये जाऊन उपसा कंडिशन बघायला लागत होते, पाणी किती द्यायचं ही नियोजन आपल्याला कळत नव्हतं. ते आता फायलो ॲप बघितल्यामुळे सगळे कळते, पाणी कधी द्यायचं, किती दिवसांनी द्यायचं. आमचा खटाव तालुका दुष्काळी असल्यामुळे पाण्याची समस्या येत होती, त्यामुळे डिव्हाइस बसवल्यामुळे पाणी उपसा कंडिशनला गेल्यामुळे पाण्याची ही बचत झाली. फायलो टीमची सर्व्हिस चांगली आहे, तर ते चोवीस तासात फोन केल्यानंतर सर्व्हिस मिळाली जाते.